नाही, मला वाटलं की चालती, मला तिच्या घरी काय म्हणून का गौरी?
विचारलं कुठं म्हणलं.
तिच्या घरी पण गौरी असते ना.
तुमच्या
म्हणजे तिच्या घरी.
कळ नाही अहो काय. आणि निघाना पण काय.
बघा इथे जरा थोडं.
जाताय की काय?
हॅलो, हां, आता येते, बोला.
तुम्ही पहिल्यांदाच बसवला का गणपती?
कोणी?
यांनी?
नाही नाही.
नाही ना.
अच्छा, उद्या मी सुट्टी दिली आहे, परवा 9:30 वाजता या.
माझं इथं तिसरं वर्ष आहे.
ओके, हां, ठीक आहे.
घरी आहे ना, घरी कायमस्वरूपी, पण आता इथं म्हणलं.
आमचं घरी नसतं.
तो माऊली येत नाही.
येत नाही.
म्हणजे आता येतोय तरी कुणाच्या घरात येत येत आपल्या पहिला
नाही.
दवाखान्यात
नाही कोण मग?
स्वप्नाली नाही.
तुमच्याच घेता ना? त्यांच्याच ओटीत.
बोलायचं का तसं?
बोला, काय म्हणायचं?
काय म्हणते?
त्याच्यावर हे इथे घ्या ना पुढं.
काय म्हणते ते? गौराई लक्ष्मी काय मागते ना असं.
लावा हात. लावा हात.
काय म्हणतात लक्ष्मी?
ओ, इकडे ये.
बरं झालं आल्या. यांना माहिती काय म्हणते.
त्यांना हळदी कुंकू करायला. बसा.
ती आली होती मंजुषा, तिच्या घरी तर गौरी गणपती.
हो, आता आलत्या.
नाही, ती बोलली मी गौरी गणपती, पण 10 दिवसाची गणपती का 5 दिवसाची?
नाही, 5 दिवस आज जातो गणपती.
काय म्हणते?
काय म्हणतात म्हणलं?
आम्ही म्हणलं का ना, काय मागते लक्ष्मी? तुम्ही म्हणायचं लेकरं धने लावक मागते, सुख शांती मागते, वाळा गुडा मागते, लेकरं बाळा मागते.
हा. राजवाडा मागते.
हां, बघा ह्यांना यायला लागलं.
सगळंच मागते.
अगं धनाडाळशी मागते.
काय मागते लक्ष्मी? काय मागते लक्ष्मी?
वाडा वडा मागते.
काय मागते लक्ष्मी?
स्वास्थ्य मागते बघा.
लेकरं बाळ मागते. हा,
स्वास्थ्य, हेल्थ आपला.
काय मागते लक्ष्मी?
स्वास्थ्य हेल्थ मागते. हा,
काय मागते लक्ष्मी?
धन दौलत,
सुख शांती, सुख शांती
हा.
सुख शांती,
माग.
हां, म्हणजे म्हणजे काही एक. काय मागते लक्ष्मी?
धनधान्य.
काय मागते लक्ष्मी? सुख शांती मागते म्हणा.
काय म्हणलं? सुख शांती मागते.
झालं का? ठेवा तिथं. त्यांना लावलं, कुंकू लावलं.
नाही, आता नाही लागत.
हो, काय करावं आता?
पाटले.
कुठं दुखती पाठ तुमची?
काही भरून येते नुसतं. काल दिवसभर सारखा दवाखान्यात चालला होता हो.
इथं का?
सगळं हृदय सगळं काढले, हृदयाची चेकिंग करून आली
एक सरा काढलाय का हो?
मग
रात्री 11 वाजता.
पाणी बिणी झालंय का?
काहीच निघा नाही, काहीच नाही.
बेडवर झोपताय? काहीच नाही.
आणि असं दुखतंय.
चादर घालून.
हा.
पाठ मोडून बिडून.
काय?